तुळापूर पुणे जिल्ह्यातील एक गाव आहे. या गावाचे पूर्वीचे नाव नांगरवास असे होते. हे गाव भीमा, भामा आणि इंद्रायणी नद्यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेले आहे. येथे संगमेश्वराचे प्राचीन मंदिर तसेच स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आहे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये प्रवेश करून गेल्यानंतर आपल्याला डाव्या हातालाच कवी कलश यांची समाधी या ठिकाणी पाहायला भेटते आणि कवी कलशांच्या समाधीपासून अगदीच थोड्या अंतरावरती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचीही समाधी या ठिकाणी पाहायला भेटते. छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वर या ठिकाणी अटक केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणावरून बहादूरगड म्हणजे आत्ताचा धर्मवीरगड या ठिकाणी आणण्यात आले आणि त्या ठिकाणी संभाजी महाराज यांच्यावरती क्रूर छळ करण्यात आला. त्याच ठिकाणी त्यांचे डोळे आणि जीभही काढण्यात आली होती आणि त्या ठिकाणावरून नंतर छत्रपती संभाजी महाराज यांना तुळापूर या ठिकाणी आणण्यात आले आणि याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूर हत्या करून त्यांच्या मृतदेहाचे तुकडे याच नदीपात्रामध्ये फेकून देण्यात आले होते. तुळापूर या ठिकाणी त्रिवेणी संगमावरती प्राचीन संगमेश्वर महादेव मंदिर आहे. स्थानिक लोकांच्या मतानुसार तुळापूर येथील हे ठिकाण म्हणजे काशी, प्रयाग, गया यांसारख्या तीर्थस्थळांइतकेच पवित्र आहे. आदिलशाहीचा सरदार मुरार जगदेव तसेच शहाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, कवी कलश, छत्रपती शाहू महाराज आणि रुद्रनाथ महाराज यांच्यासारख्या महान मराठा व्यक्तींच्या उपस्थितीने या क्षेत्राचे नावलौकिक वाढले आहे. मंदिराच्या सभामंडपात आल्यानंतर आपल्याला विठ्ठल रुक्माई यांची या ठिकाणी सुबक अशी मूर्ती पाहायला भेटते आणि आत्ता आपण जाणार आहोत मंदिराच्या गर्भगृहामध्ये आणि या ठिकाणी जाऊन आपण मंदिरातील संगमेश्वर महादेव यांचे दर्शन घेणार आहोत.
हा आहे मंदिराच्या गर्भगृहातील शिखराचा भाग. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ताशीव अशा मोठमोठ्या दगडी यांचे बांधकाम करून हे शिखर उभारण्यात आले आहे. तर हा आहे मंदिराचा सभामंडप. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अतिशय मजबूत अशा दगडी खांबांवरती या सभामंडपाचे शिखर तोडलेले आहे आणि या शिखरावरतीही आपल्याला अतिशय सुंदर असं घडीव दगडांचे काम केलेले पाहायला भेटते आणि अतिशय सुंदर असं हे ठिकाण म्हणजे संगमेश्वर मंदिर होय. आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या बाह्य भागामध्ये. या ठिकाणी आपल्याला एक प्राचीन अशी दीपमाळ पाहायला भेटते. तसेच या मंदिरासमोर असणारा नंदी मंडप ही अतिशय सुरेख या ठिकाणी बांधण्यात आलेला आपल्याला दिसत आहे. आता या ठिकाणावरून आपल्याला त्रिवेणी संगमाकडे जाण्यासाठी एक दगडाचा पायरी मार्ग लागतो आणि याच पायरी मार्गाने आता आपण निघालेलो आहोत भीमा, भामा, इंद्रायणी या तीन नद्यांच्या संगमावरती. हे ठिकाण म्हणजे काशी, प्रयाग आणि गया या तीर्थस्थानांइतकेच महत्त्वाचे असणारे ठिकाण तुळापूर या ठिकाणी असलेला त्रिवेणी संगम पाहण्यासाठी. छत्रपती संभाजी महाराज यांच्या वीरमरणाने पावन झालेल्या या भूमीला आपण एक वेळ अवश्य भेट देऊन छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास या ठिकाणी येऊन आपण एक वेळ बारकाईने अभ्यासला पाहिजे. अतिशय प्राचीन असे Sangmeshwar mahadev mandir आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाचे साक्ष देणारे हे ठिकाण आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आमचा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे.